या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्या संघर्ष यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी गारवाड गावातील ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच यांनी जो चेअरमन साहेब व त्यांच्यासोबत असलेले सर्व गौतमामा, पांडुरंग वाघमोडे, मधुभाऊ, काकासाहेब घुले, शामराव बंडगर, सर्व सहकारी आणि या 22 गावातील असलेले सर्व शेतकरी बांधव यांचं स्वागत फुलांच्या गजरामध्ये एक आगळा वेगळा सन्मान केला. त्याबद्दल मी गारवड गावातील ग्रामस्थांचा व पंचक्रोशीतील शेतकरी बांधवांचा मनापासून स्वागत करतो. खरं तर या संघर्ष यात्रेला शिंगुर्णीपासून सुरुवात झाली. शिंगुर्णी या ठिकाणी मारुतीच्या मंदिरामध्ये आपले सर्वांचे लाडके आमदार उत्तमराव जानकर साहेबांनी श्रीफळ फोडून त्या ठिकाणी संकल्प केला आणि त्या हनुमानाला साकडं घातलं की मी या चिंगुर्णीमधून शिंगणापूरच्या पायथ्याला पायी चालत या 22 गावातील शेतकरी बांधवांचा निराजवळ पाण्याचा प्रश्न आहे, त्या शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतीला पाणी मिळावं यासाठी मी संघर्ष यात्रा काढतोय आणि मला या संघर्ष यात्रेला मला बळ मिळावं आणि या शेतकरी बांधवाला पाणी मिळावं अशी प्रार्थना केली. मित्रांनो, कालपासून चिंगुरीपासून बचेरीमध्ये आलो, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वागत झालं. त्या बचेरीतील सर्व शेतकरी बांधव या यात्रेमध्ये सामील झाले. नंतर पिलीवमध्ये आलो आणि पिलीव नंतर सुळेवाडी या ठिकाणी मुक्काम केला. मित्रांनो, आज आमदार सारख्यांना या संघर्षाची काय गरज आहे? आता ते आमदार झाले, परंतु या जी पश्चिम भागातील सह्याद्री खपारीला जे 22 गावं वसलेत, त्या कुशीमध्ये त्या 22 गावांचा समावेश झाला. त्या 22 गावाला मला पाणी द्यायचं आहे. त्या शेतकरी बांधवाचं मी काहीतरी लागतोय. त्या शेतकरी बांधवाचा अनेक अनेक वर्षापासूनचा प्रश्न आहे, तो प्रलंबित आहे. तो प्रश्न मला सोडवायचा आहे. त्यासाठी मी पायी चालत मी शिंगणापूरच्या पायथ्याला जाणार आहे. खरंच मित्रांनो, असा लढणारा संघर्षमय नेता आपण आतापर्यंत पाहिला नाही. नाहीतर आपण बघतोय की पाठीमागचा आमदार पाहिला, कुणीतरी काम केलेलं. तुम्हाला सांगतो, तो बांबाचा विषय आहे. त्या बांबामध्ये चेअरमन साहेबांनी त्या तलावाचं काम केलं. त्या तलावावर 3-4 वेळा गेले आणि त्या तलावाचं इस्टिमेट केलं आणि त्या तलावाचं काम मंजूर करून आणलं. परंतु गेल्या काही 15 दिवसापूर्वी काही हुल्लड माझ्या आमदारांनी बावळट त्या ठिकाणी जाऊन फोटो काढले, हातवर केले, ढोंगानं असं केलं. अरे पाणी कोणी आणले? तू फोटो काढतोय कोणाचा? ते काम केलं उत्तमराव जानकरांनी, त्याला साक्षीदार आम्ही. आम्ही त्यांच्याबरोबर जात होतो की अनेक वेळा सर्वे करताना त्यांच्याबरोबर अधिकारी होते आणि ते चेअरमननी काम त्या मुंबईला मंत्रालयामध्ये अनेक वेळा चक्रा घालून ते काम मंजूर करून आणलं. आणि असे 10 तलावाचं पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर केलं. या गारवडचा पण त्यामध्ये भाग आहे. आणि या तलावावरच्या पाण्यावरतीच या गारवडचा शेतकऱ्यांचं भूक भागणार नाही. या शेतकऱ्यांना अनेक वर्षापासून या निरादेवधर पाण्याचा त्या प्रतीक्षित आहे. त्यांचा तो प्रश्न मिटलेला नाही आणि त्या पाण्यावाचून इथल्या शेतकऱ्यांचं चेहरं निरागस झाले, त्यांचं चेहरे करपले, त्यांच्या घशाला कोरड पडली. त्या घशामध्ये ओलावा करायचा आहे आणि चेहरे फुललेले बघायचे म्हणून चेअरमन साहेबांनी हा संकल्प केला. मित्रांनो, आज आपल्या गारवड गावातील अनेक संख्येने या ठिकाणी शेतकरी बांधव उपस्थित आहेत. तर या गावातील शेतकरी बांधवांनी, इथून पुढचं गाव आहे ते जळबावी, या जळबावी गावामध्ये आपण सर्वांनी आमच्या बरोबर चेअरमन बरोबर पायी चालत यावं, चेअरमनना सपोर्ट करावा, साथ द्यावी आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं, एवढंच मी बोलतो आणि इथं थांबतो.